कर्मवीर सुनील खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून साकार होत असणाऱ्या आंबेडकरराइट्स युनायटेड अलायन्स तर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय वाटचालीस दिलेल्या सक्रिय योगदानाबद्दल तसेच राजू भोसले फुले शाहू आंबेडकर चळवळीत उल्लेखनीय व मोलाचे योगदान देऊन संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरिता आपले आयुष्य अर्पण केलेल्या महान विभूतींना या ठिकाणी अनोख्या पद्धतीने 70 अशा महान विभूतींना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचे हे पहिलं वर्ष असून शुक्रवारी 9 ऑगस्ट 2024 क्रांतिदिनी कर्मवीर सुनील खांबे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी 5 वाजता गडकरी रंगायतन ठाणे येथे हा मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून व मशाल प्रज्वलित करून महान विभूतींना अभिवादन करण्यात येणार आहे. या निमित्ताने संगीतकार भास्कर इंगळे आणि कव्वाल सुलतान नाजा यांचा शानदार कव्वालीचा सांस्कृतिक कार्यक्रम देखील येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती कर्मवीर सुनील खांबे यांनी दिली आहे.
9 ऑगस्ट या क्रांतिदिनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेले आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला सहकार्य केलेले आणि समर्पित झालेले आहे, त्या सर्वच महान विभूतींना आपण मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देत आहोत. या लिस्टमध्ये जवळ 70च्या वर नावं आहेत आणि ती नावं वाचून दाखवायला तर मी तुम्हालाच विनंती करेन की आपल्या मीडियाच्या मार्फत, आपल्या वर्तमानपत्रांच्या मार्फत ही नावं जाहीर व्हावी आणि आम्ही जवळजवळ 70-100पर्यंत जातील त्या सगळ्यांनाच मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देणार आहोत. तरी आपण सगळे या कार्यक्रमाला, या उपक्रमाला प्रसिद्धी द्या. राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये हर्षभरित कार्यक्रमामुळे, या पुरस्कारामुळे एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि बरेचसे मान्यवर नेते जे पॅन्थर रिपब्लिकन बहुजन संघटनेमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्वच नेत्यांना आपण बोलावणं पाठवलेलं आहे आणि सगळेच येत आहेत. तरी आपण चांगले आमच्या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्या. आमच्यासाठी म्हणून नव्हे तर ज्यांनी बाबासाहेबांच्या उपक्रमांना जो प्रतिसाद दिला आणि जीवनगौरव पुरस्कार आपण त्यांना जे दिले जाते त्याच्यामागे पुढचा भारत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आपल्याला घडवायचा आहे आणि म्हणूनच आपण त्या दिशेने वाटचाल करत आहोत. तर तुम्ही पत्रकार बांधव आम्हाला तुमच्या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्या आणि 70च्या वर लोक स्वतः पुरस्कार घेण्यासाठी येणार आहे आणि हा खूप मोठा कार्यक्रम. कोणी नातू प्रल्हाद शिंदे यांचे नातू येऊ शकतात. आता प्रबोधनकार ठाकरे यांचे नाव आम्ही याच कारणासाठी दिले की त्यांचे वारसदार त्यांना बोलावणं जाणारच आहे. म्हणजे प्रबोधन ठाकरे यांचे वारसदार उच्चस्तरीय नेतृत्व करीत आहेत, तरी त्यांची भेट होणं, त्यांना प्रोटोकॉल, त्या सगळ्या गोष्टी पाहता तर त्यांचा आमच्यातील कोणी वैचारिक वारसदार म्हणून हा पुरस्कार स्वीकारेल.